कलंकित मंत्र्यांना जर काढायचं नसेल तर गोमूत्र शिंपडा, शंकराच्या पिंडीपुढे बसवा, शुद्ध करून घ्या. विजय वडेट्टीवार यांची सरकारवर बोचरी टीका. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेण्याची मुदत मंगळवारपर्यंत म्हणजे आज संपणार आहे. अशातच कृषीमंत्र्यांच्या राजीनाम्याबाबत निर्णय न झाल्यास राज्यभर शेतकऱ्यांना सोबत घेऊन छावा संघटना राष्ट्रवादीच्या विरोधात आंदोलन करणार असल्याची माहिती छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी दिली आहे. दरम्यान याच मुद्द्यावर बोट ठेवत आता काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. कलंकित मंत्र्यांना जर त्यांच्या पदावरून काढायचं नसेल तर गोमूत्र शिंपडा, शंकराच्या पिंडीपुढे नेऊन बसवा, शुद्ध करून घ्या, जेणेकरून ते शुद्ध झालेत असे जनतेला सांगता येईल, अशा शब्दात विजय वडेट्टीवार यांनी सरकारचा समाचार घेत बोचरी टीका केली. ते नागपूर येथे बोलत होते. इजा झालं बिजा झालं, आता तिसऱ्यांदा अशी वेळ आणू नका असं म्हणणाऱ्यांना आता काय म्हणायचं आहे हे मला माहीत नाही. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे डागी मंत्री आहेत. सरकारने निर्णय घेतला नाही तरच सरकारची काम करण्याची पद्धत शेतकरी किंवा जनतेच्या विरोधात बेईमानीची आहे, हे सरकार नालायक आहे असा शिक्का लागला जाईल. अशा कलंकित मंत्र्यांना जर काढायचं नसेल तर गोमूत्र शिंपडा, शुद्ध होतील. श्रावण मास सुरू आहे, शुद्ध गाईचं गोमूत्र शिंपडायला हरकत नाही. अभिषेक करा, शंकराच्या पिंडीपुढे बसवा आणि शुद्ध करून घ्या, म्हणजे लोकांना सांगता येईल त्यांना शुद्ध करून घेतलंय. हनी ट्रॅप शेतकऱ्यांवर वक्तव्य केल्यामुळे अशुद्ध झाले होते, आता शुद्ध झालेत असंही सांगता येईल, असं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
तिजा बिजा तिजा आता त्यांना पुन्हा काय म्हणायचं आहे मला माहीत नाही, पण कोकाटेंचं असो किंवा हे जे काही डागी मंत्री आहेत यांच्या संदर्भात जर सरकारने निर्णय घेतला नाही तर या सरकारची काम करण्याची पद्धत ही शेतकऱ्यासंदर्भात असेल किंवा जनतेच्या संदर्भात काम करण्याची पद्धत ही बेमानीची आहे आणि सरकारच बेमान आहे, सरकारच नालायक आहे, अशा प्रकारची अशा प्रकारचा एक शिक्का लागला जाईल या सरकारवर. त्यामुळे अशा कलंकित मंत्र्यांना ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत तात्काळ काढून घेतलं पाहिजे आणि त्यांच्यावर वाटल्यास नाही तर मग असं करा, काढायचं नसेल तर गोमूत्र त्यांच्यावर शिंपडून टाका, म्हणजे शुद्ध होतील. आणि शुद्ध देशी गाईचं गोमूत्र शिंपायला काही अडचण नाही, श्रावण मास सुरू आहे आणि दर सोमवारी त्यांचा अभिषेक करा, अभिषेक करून व्यवस्थित त्यांना महादेवाच्या पुढे बसवा, शंकराच्या पिंडीपुढे, आणि त्यांना शुद्ध करून घ्या. म्हणजे मग पुन्हा लोकांना सांगता येईल की आम्ही यांना शुद्ध करून घेतलेलं आहे. हे अशुद्ध होते, हे हनी ट्रॅपपासून तर शेतकऱ्यापर्यंत जे जे काही प्रकार झाले त्यातून त्यांना मेसेज देता येईल सरकारला, ते तरी करावं.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.